नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. पुन्हा एकदा शिंदेच्या गटात चिंतेची भर पडणार, कारण शिवसेना पक्ष नाव आणि चिन्हावरून असलेल्या सुप्रीम कोर्टातील बातमी ठाकरेंच्या बाजूने जाणार. एकनाथ शिंदेंना जबरदस्त मोठा धक्का. नेमकं काय घडलं आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. सुप्रीम कोर्टात शिवसेनेच्या नावावर आणि धनुष्यबाण चिन्हावर अंतिम सुनावणी सुरू होणार आहे. याच दरम्यान ठाकरेंच्या वकिलांनी दिलेला युक्तिवाद कोर्टाने गंभीरपणे ऐकूनही घेणार आहे. त्यातच कोर्टाने महत्त्वाचे संकेतही देतील अशी आशा आता सर्वांना वाटत आहे. जर निवडणूक आयोगाने चुकीचा निर्णय दिला असेल तर तो रद्दही कोर्ट करू शकतो. म्हणजेच तर काय, तर शिंदे गटाला मिळालेल्या धनुष्यबाण आणि शिवसेनेचं नाव कोर्ट थांबवू शकतो. त्यामुळे eknath shinde आणि त्यांच्या गटाचं टेन्शन आता वाढताना दिसत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ठाकरे गटाने पुन्हा एकदा पुरावे सादर करत सांगितलं आहे की खरी शिवसेना ही आमचीच आहे, जी बाळासाहेबांच्या विचारावर चालते. बाळासाहेब ठाकरे यांचे खरे राजकीय वारसदार फक्त उद्धव ठाकरेच आहेत आणि त्यांच्याच नावापुढे बाळासाहेब ठाकरे हे नाव लागते. जेव्हा शिंदे गटाने पक्ष फोडला, नियम तोडलं आणि जनतेच्या मताचा अनादर केला, त्यामुळे न्यायालयात त्यांना झुकावं लागणार आहे. त्यामुळे आता ठाकरेंच्या बाजूने हा निकाल जाण्याची शक्यता प्रबळ मानली जात आहे. त्यातील तिसरा मुद्दा म्हणजे eknath shinde आणि त्यांच्या आमदारावर आता दुहेरी दबाव आहे. एक तर पक्ष चिन्हाचा तिढा सुटत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला पुन्हा निवडणूक लढवावी लागेल अशी भीती आता त्यांना वाटत आहे. सुप्रीम कोर्टात निकाल ठाकरेंच्या बाजूने दिला तर शिंदेंना अपात्र ठरवलं जाऊ शकतो आणि नवीन निवडणुकीला सामोरे जावं लागेल. तर इकडे मातोश्रीवर आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. ठाकरेंच्या समर्थकांमध्ये दिवसेंदिवस उत्साह वाढताना दिसत आहे, कारण चिन्हासाठी उद्धव ठाकरेंनी जी लढाई सुरू केली होती त्यावर त्यांना यश मिळण्याची चिन्ह आता दिसू लागले आहेत. शिवसेना बाळासाहेबांचा वारसा पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंकडे परत येऊ शकतो. मित्रांनो, हा निकाल फक्त ठाकरेंसाठी नाही तर लाखो शिवसैनिकांसाठी मोठा दिलासा ठरू शकतो. पुढची सुनावणी आणि अंतिम निर्णय काय होतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तुमच्या मते शिवसेना चिन्ह आणि पक्ष कोणाकडे असावं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.